जय शिवराय मित्रांनो, ऑगस्ट व सप्टेंबर या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं होतं आणि याच पिकाच्या नुकसानाच्या अंतर्गत राज्यातील बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याची जी काय नुकसान भरपाई ही मंजूर झाली होती आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही जमासुद्धा झाली होती. परंतु अद्याप देखील काही उर्वरित जिल्हे आहेत, काही तालुके आहेत, त्यांच्या खात्यामध्ये अजून देखील ही रक्कम जमा झाली नाही आणि त्यांच्याकडे शासनाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही. आता शासनाच्या माध्यमातून या उर्वरित जिल्ह्यांची जी काय अंतिम आणेवारी जाहीर केलेली आहे, कारण या अंतिम आणेवारीच्या माहितीनुसारच राज्यातील जे काही पात्र शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांना पीक विमा, दुष्काळ व अतिवृष्टी नुकसान हे मिळत असतं. आता याच्यामध्ये आपल्याकडे एकूण 6 जिल्ह्याचा डाटा उपलब्ध झाला आहे. तर या 6 जिल्ह्यामध्ये कोणता तालुक्यातील कोणत्या शेतकऱ्यांना ही अंतिम आणेवारी आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, मी Shiva sawandkar स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शासनाच्या माध्यमातून येणाऱ्या जे काही नवीन योजना येतात त्याची पूर्णपणे माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. याच्यामध्ये एकूण 6 जिल्ह्याचा जर डाटा पाहिला गेला तर एकूण अमरावती, त्याच्यानंतर नंदुरबार, परभणी, हिंगोली, नांदेड आणि अकोला या एकूण 6 जिल्ह्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. अमरावती जिल्ह्यामधील एकूण 2013 गाव आहेत आणि त्यांची अंतिमवारी जवळपास 50 ते 60 पैसे एवढे. त्याच्यामध्ये अमरावती तालुक्यामधील सर्व गावाची अंतिम आणेवारी 55 पैसे, तसेच भातुकली तालुक्यामधील 54 पैसे, हिवसा 56, त्याच्यानंतर चांदूर रेल्वे 58, धामणगाव रेल्वे 60, नंदुरबार 54, त्याच्यानंतर मोर्शी 49, अचलपूर 59 पैसे, तसेच दर्यापूर 55 पैसे आणि धारवी 59 पैसे एवढी ही अंतिमवारी या गावाची असणार आहे. त्याच्यामध्ये पुढचा जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा. तर हिंगोली जिल्ह्यामधील हिंगोली तालुक्यामध्ये 49.13 एवढी अंतिम आणेवारी, त्याच्यानंतर कळमनुरी तालुक्यातील 48 पैसे एवढी अंतिमवारी, तसेच वसमत तालुक्यामधील 48 पैसे एवढी अंतिम आणेवारी, त्याच्यानंतर औंढा तालुक्यामध्ये 47.14 एवढी अंतिम आणेवारी ठरलेली आहे. त्याच्यानंतर सेनगावमधील 47.45 एवढी अंतिम वारी ठरलेली आहे. म्हणजे हिंगोली तालुक्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची जी अंतिम आणेवारी काढलेली आहे तर ती 50पेक्षा कमी आहे. म्हणजे या शेतकऱ्यांना पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल हे मिळण्यामध्ये काही अडचण जाणार नाही. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा. तर नांदेड जिल्ह्यामधील एकूण तालुक्या जर पाहायला गेलं तर 48 पैसे एवढे अंतिमवारी ठरलेले आहे. त्याच्यामध्ये नांदूर तालुक्यासाठी 48 पैसे, तसेच अर्धापूर तालुक्याचे 48 पैसे, तसेच कंधार 48, त्याच्यानंतर लोहा 48, भोकर तालुक्यातील 49, मुदखेडमधील 49, त्याच्यानंतर हदगावमध्ये 49, तसेच हिमायतनगरमध्ये 48 पैसे, तसेच किनवटमधील 48, माहूर 48, मुखेड 48, बिलोली 48.50, त्यांचं नावगाव 48.91 आणि धर्माबाद 49, तसेच शेवटचा म्हणजे उमरी तालुक्यामधील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी 49 पैसे एवढी ठरलेले आहे.
म्हणजे याचेसुद्धा पैसे अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी असल्यामुळे तेथील शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई व अतिवृष्टी हे मिळण्यामध्ये काही अडचण राहणार आहे. कारण की नांदेड जिल्ह्याच्या जर संपूर्ण माहिती पाहायला गेलं तर 800 कोटीचा प्रस्ताव पूर्वी शासनाकडे गेलेला आहे, परंतु आचारसंहितेमुळे याची रक्कम ही थांबलेली आहे. लवकरच याचा प्रश्न मार्गी लावून नांदेड शहरातील सर्व शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई हा देण्याचे शासनाच्या माध्यमातून ठरवले गेले. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा म्हणजे नंदुरबार जिल्हा. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण 857 गावाची आणेवारी ही 50 पैशापेक्षा जास्त आलेली आहे. त्याच्यामध्ये नंदुरबारमधील 145 गाव आहेत. त्याच्यानंतर नंदुरबार तालुक्याचा विचार करायला गेला तर 165 गावाची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. तसेच शहादा तालुक्यातील 160 गावाची अंतिमवारी 50पेक्षा कमी ठरवण्यात आलेली आहे. त्यानंतर तळोदा तालुक्यामधील 94 एवढी अंतिम आणेवारी ठरवली आहे. त्याच्यानंतर हदगाव तालुक्यासाठी 91 गावं पात्र आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांची अंतिमवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि तेथील शेतकऱ्यांना काही मोजक्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमासुद्धा झालेला आहे आणि जे काही उर्वरित शेतकरी आहेत तर त्यांना या अंतिम आणेवारीच्या माध्यमातून ही येणारी रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यानंतर परभणीचा जर विचार करायला गेलं तर परभणी तालुक्यासाठी त्यांच्या गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, तसेच जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांची 47.60 पैसे, सेलू तालुक्यातील 48 पैसे, तसेच मानवतमध्ये 47.56 पैसे, तसेच पाथरीमध्ये 47 पैसे आणि त्याच्यानंतर सोनपेठमध्ये 45, तसेच गंगाखेड 48 आणि पालम 48, तसेच पूर्णा तालुक्यासाठी 47.60 एवढी अंतिमवारी आलेली आहे. म्हणजे परभणी जिल्ह्यामधील सुद्धा सर्व शेतकऱ्यांची अंतिमवारी 50 पैशापेक्षा कमी असल्यामुळं या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा व नुकसान भरपाई मिळण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण राहणार नाही. लवकरच याची जी काही प्रक्रिया करून सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट, कारण की आपण जर पाहिलं असेल शासनाच्या माध्यमातून जे काय अंतिम आणेवारी असते त्या अंतिम आणेवारीच्या माध्यमातून सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे शासनाचं जे काय अनुदान आहे हे जमा केले जातं. तर मित्रांनो, हे तुम्ही महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केले. हे अपडेट तुम्हाला नेमकं कसं वाटलं आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहील. धन्यवाद.